आज आपण स्वयंम तीनशे पासष्टच्या पंधराव्या भागाकडे जात आहोत. मी दरवेळेला काहीतरी वेगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. आज मी माकडाची गोष्ट सांगणार. <laughs> माकडाची म्हणजे नाही नाही बिरबलाचे ते माकड वगैरे ते नाही सांगणार. हे वेगळं माकड आहे. माझ्याकडे, तुमच्याकडे, प्रत्येकाकडे आहे. माझ्याकडे एक माकड आहे. ते माझ्यासाठी फार मौल्यवान आहे. आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आम्हा दोघांनाही एकमेकाशी खेळण्यामध्ये खूप मजा येते. ते सतत माझ्या अंगाखांद्यावरच असतं ना. आणि चांगली गोष्ट म्हणजे ते मला कधीच सोडून जात नाही, माझ्या कायम सोबत असतं. आणि त्याच्या असण्यामुळे माझं आयुष्य समृद्ध झालेलं आहे. त्यानं माझ्या आयुष्यात भरपूर आनंद आणि हास्य आणलेलं आहे. माझी खूप काळजी घेतो तो. माझा प्रामाणिक आणि विश्वासू मित्र असं मी त्याचं वर्णन करू शकते. मी ज्या काही गोष्टी त्याला शिकवते त्या सगळ्या गोष्टी तो दुसऱ्यांना करून दाखवतो. त्याला गोंजारलेलं, त्याचे लाड केलेले त्याला खूप आवडतात. पण काही वेळेला तर फार विचित्र वाटतं बघ. प्रत्येक गोष्टीवर विचारही न करता स्वतःचं मत देत राहतं. हे वागणं मला फार त्रासदायक वाटतं त्याचं. ते काही वेळेला सता सकारात्मक बोलतं, पण बऱ्याचदा नकारात्मक वागतं. त्याच्या त्या वर्तनामुळे लोक मला चुकीचं ठरवतात. हो, मला चुकीचं ठरवतात. कधी कधी ते प्रचंड रागावतं, कधी तावातावानं बोलतं, आरडाओरडा करतं, गोंधळ घालतं. हे हे मात्र त्याने टाळायला हवं. ते सारखं हलत असतं आणि एका जागेवर स्वस्थ बसणं त्याला शक्यच नाही. एका झाडावर दुसऱ्या झाडावर ते लगेच येत. उड्या मारण्यात ते फार पटाईत आहे आणि येतं, बोलवलं की लगेच येतं आणि लगेच निघूनही जातं. नवनवीन गोष्टी सारख्या शोधत असतं ते. त्याला माकड चेष्टा करायला फार आवडतं. त्याच्या ह्या असल्या वागण्यामुळे मी फार निराश आणि दुःखी होतो. पण मी एक मोठा श्वास घेते आणि त्याचा हा स्वभाव आहे असं म्हणून मी सोडून देते. मी जरी त्याला खूप गोष्टी शिकवल्या तरी त्याला हवं तेच करत राहतं ते. मी खूप प्रयत्न करते, पण छे, माझं अजिबात ऐकत नाही. खरं तर मी त्याची मालक आहे आणि त्याने माझं ऐकलं पाहिजे. त्यानं शिस्त पाळायला हवी, सगळ्यांचा आदर केला पाहिजे आणि माझ्या सूचनांचं पालनही केलं पाहिजे.
मग मात्र ते माझा प्रामाणिक आणि प्रेमळ असा खरा मित्र ते असेल. <laughs> मी कशाबद्दल बोलते ओळखलंय का तुम्ही? हम्म, ते आहे माझं मन. <laughs> आता माझा प्रश्न असा आहे, मी त्याला शिकवायचं कसं, त्यासाठी मला काय काय करायला लागेल? हं? शेवटी मला काही युक्त्या सापडल्या. त्याच्यातल्या दोन युक्त्या फारच प्रभावी आहेत. हं? त्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. अहो काय आश्चर्य आहे, मी त्या युक्त्या वापरल्या आणि माझ्या मनाला नियमित आणि योग्य धडे द्यायला सुरुवात केली आणि हळूहळू खूपच फरक पडला. माझ्या सगळ्या गोष्टी ऐकायची त्याला सवय झाली. म्हणजे मी म्हणेल तसं ते वागायला लागलं, करायला लागलं आणि माझ्या खोडकर माकडानं त्याचं वर्तन बदललं. आता अगदी शहाणं झालंय बरं का ते. तुमच्याकडेही असं माकड आहेच होय ना? आपल्या सगळ्यांकडेच असतं आणि असंच वागतं ना. चला तर आपण सगळे मिळून आपापल्या माकडाला वठणीवर आणूया. प्रयत्न केल्यावर मला जमलं, तुम्हालाही का नाही जमणार? हं? आता एक पहिलं तंत्र आपण बघूया. स्वयंम तीनशे पासष्टच्या तिसऱ्या भागामध्ये आपण या विषयावर बोललो होतो. प्रार्थना, नियमित प्रार्थना, समजून उमजून प्रार्थना. प्रार्थना हे खूप मोठं बळ आहे जे आपल्या मनाला काबूत ठेवू शकतं. पण कसं असतं, पारंपरिक प्रार्थना ज्या आपण नेहमी ऐकतो किंवा म्हणतो त्या चांगल्या असतातच, त्या वाईट असतात असं आमचं म्हणणं नाही. पण त्या दुसऱ्या कोणीतरी आणि सगळ्यांसाठी म्हणून तशा जनरलाइज अशा केलेल्या असतात. आपल्याला नेमकं काय हवंय, प्रार्थनेतून आपल्याला कुठलं आर्जव करायचंय हे फक्त आपल्या आपल्यालाच माहिती असतं. त्यामुळे आपली स्वतःची प्रार्थना आपणच तयार करायला पाहिजे. त्याबरोबरच यात मानसशास्त्राचं एक महत्वाचं आणि अतिशय उपयोगी तत्व पडलं दडलं आहे, हं? तेही आपण समजून घेऊया. आपल्या अंतर्मनाची दिशा बदलण्यासाठी हे एक प्रार्थना म्हणजे उपयुक्त तंत्र आहे. वैयक्तिक प्रार्थना तयार केल्यामुळे आपले विचार, आपला हेतू नियंत्रित करण्याची आपल्याला शक्ती मिळते. आपल्याला आपल्या ध्येयाची सतत आठवण राहावी म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो आणि त्याच्यावर लक्षपूर्वक काम करायला आपण सुरुवात करतो. आता ह्या ज्या स्वतःच्या स्वतःला दिलेल्या किंवा सुप्त मनाला दिलेल्या ज्या सूचना असतात त्याला आपण स्वयंसूचना असं म्हणतो. आता आपल्याला याच पद्धतीनं आपली प्रार्थना तयार करायची आहे.
आपल्याला काय करायचंय, कितीतरी नको असलेल्या गोष्टी आपल्या मनातनं काढून टाकायच्या आणि सकारात्मक गोष्टी, चांगल्या गोष्टी आपल्या मनावर बिंबवण्यासाठी या प्रार्थनेचा उपयोग करायचा आहे. आपल्यालाच माहीत असतात ना आपल्या काय इच्छा आहेत, आपल्या गरजा काय आहेत, आपली स्वप्न काय आहेत, आपली ध्येय काय आहेत, हे सगळं फक्त आपल्याला माहिती असतं. आणि ते आपण मनात ठेवून अशी प्रार्थना आपली स्वतःची टेलर मेड अशी बनवली तर आपलं मन आणि तन दोन्ही त्यात ओतलेलं असतं, म्हणून त्याचा परिणाम अधिक सखोल आणि त्याची फळं पण आपल्याला लगेच मिळतात. आता प्रार्थना करण्याची सर्वोत्तम वेळ कोणती? सर्वसाधारणपणे असं म्हणतात की सकाळी झोपेतून उठल्या उठल्या किंवा रात्री झोपण्यापूर्वी जर प्रार्थना केली तर ती प्रार्थना खोलवर रुजते, मनात जाते, अंतर्मनात जाते. पण याच्यामध्ये व्यक्तीचा दिनक्रम असेल, त्याचे प्रत्येकाचे आपले आपले अग्रक्रम असतात, प्रायोरिटीज असतात आणि कधीतरी आवड निवड या सगळ्या गोष्टींवर वेळ अवलंबून असते. या प्रार्थनेतून आपल्याला सातत्य मात्र ठेवायला लागतं. हं? नियमितपणे त्याच वेळी आणि आवर्जून रोज ती प्रार्थना केली पाहिजे. याच्यातून काय होतं, वैयक्तिक विकास होतो, स्वभावामध्ये अनुकूल बदल मिळतो, स्ट्रेस कमी होतो, अशा सगळ्या विविध आयामांसह जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात अनुकूल बदल घडून यायला लागतो. शिवाय जेव्हा जेव्हा आपल्याला निराश वाटतं, आपला आत्मविश्वास कमी झाल्यासारखं जाणवतं, त्यावेळेला आपण जर शांतपणे आपली ती तयार केलेली प्रार्थना म्हटलं तर निश्चितच या सगळ्याचा चांगला उपयोग होतो. खरं तर एका वाक्यात सांगायचं तर जेव्हा तुम्हाला वाटेल करावी प्रार्थना तेव्हा जरूर करावी. कुठलीही वेळ प्रार्थनेसाठी उत्तमच आहे. आता प्रार्थना तयार करताना काही नियम आहेत का? हं? तर आपली प्रार्थना लवकर फळाला यावी असं वाटत असेल तर ह्या नियमांच्या नुसार आपण आपली प्रार्थना तयार करायला पाहिजे. याला कुठल्याही भाषेची अट नाही. तुम्हाला पाहिजे त्या भाषेत ती करा, पण ती भाषा सकारात्मक, होकारार्थी, आशावादी आणि साधी सरळ असावी. त्याच्यात काहीतरी गुप्त गोष्टी लपवलेल्या अशा नसायला पाहिजे. हं? वाक्य सगळी वर्तमान काळातली असतात, म्हणजे पुढे काय होईल किंवा मागे काय झालं याचा कुठेच रेफरन्स येणार नाही. काना मात्रेचा फरकही न करता जी प्रार्थना तुम्ही बनवणार ती प्रार्थना जशीच्या तशी आपण म्हणायला पाहिजे. म्हणजे ती लिखित स्वरूपात ठेवायची आणि वाचताना ती पूर्णपणे वाचायची. अर्थात एकदा पाठ झाल्यावर तशीच्या तशी म्हणायला हरकत नाही.
हा विचार करत असताना आपला आनंदी आणि हसरा चेहरा आपल्या मनात कल्पून मनापासून श्रद्धापूर्वक अशी प्रार्थना म्हणायला पाहिजे. हं? म्हणजे आपण चिडक्या चेहऱ्यानं, रडक्या चेहऱ्यानं किंवा चिंतेत असताना हे करून उपयोग नाही. आपला चेहरा आनंदी आणि हसरा असा डोळ्यासमोर हवा. आपल्या प्रार्थनेत वर्णन केल्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडणारच आहे हा आत्मविश्वास तुमच्या मनाशी पक्का पाहिजे, तरच ती प्रार्थना अशी फलद्रूप होईल. नकारात्मक विचारांना मनातून लगेच पूर्णपणे हद्दपार करा. मनोभावे केलेली कुठलीही गोष्ट नक्कीच फळ देते, यात शंका नाही. पण उदाहरण म्हणून ही एक प्रार्थना सांगतो. मी नवीन जबाबदारी स्वीकारायला तयार आहे, त्यासाठी लागणारं बळ आणि धैर्य मला मिळतं आहे. माझा माझ्या योजनांवर पूर्ण विश्वास आहे. मी मुक्त आहे, आनंदी आहे, सुखी आहे आणि समृद्धही आहे. हं? एवढं एवढं सकारात्मक असे तुमचे वाक्य असतील, शब्द असतील, प्रार्थना असेल तर निश्चितच तुमच्यामध्ये चांगला बदल लवकरच घडून येईल. तेव्हा तुमची प्रार्थना अशी तयार करा आणि रोज म्हणायला सुरुवात करा. दुसरी एक गोष्ट आहे, आपण बऱ्याच वेळा भूतकाळात तरी जगतो, भविष्यकाळात तरी जगतो, पण वर्तमान काळ, त्याला इंग्रजीमध्ये प्रेझेंट टेन्स असं म्हणतात. म्हणजे तो आपल्याला प्रेझेंट मिळालेला आहे, बक्षीस मिळालेलं आहे, भेट म्हणून मिळालेला काळ आहे. या वर्तमान काळात आत्ताच्या क्षणावर, आत्ता खरं तुम्ही जे काही करताय त्या घटनेवर, त्या हालचालीवर, त्या बोलण्यावर, त्या करण्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. ते लक्ष लक्ष केंद्रित ठेवून त्यातला आनंद तुम्ही घेतला पाहिजे. तर याला एक वेगळा शब्द दिला, माइंडफुलनेस. पूर्वी जेव्हा आपण म्हणायचो की आपल्याला मेडिटेशन करायचं किंवा ध्यानधारणा करायची, अशा वेळेला सारखा आग्रह असायचा की मनातले विचार पूर्ण काढून टाका, मन पूर्णपणे रिकामं करा, निर्विकार करा, निर्विचार करा. असं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेला खरंच तशी ध्यानधारणा करणं अवघड आहे.
पण आता पेंड्युलम दुसऱ्या बाजूला गेलाय. आता मन निर्विचार नाही, विचार करणारच राहू दे, पण ते विचार कसे पाहिजे? पॉझिटिव्ह विचाराने, या क्षणाचा आनंद घेणारे विचार, त्यांनी आपलं मन भरून टाकायचं. म्हणून माइंडफुलनेस, मनामध्ये विचारांनी पूर्ण भरून टाकायचं स्वतःला. जेवताना असं कसं पटापटा पटापटा आपण गिळतो तसं नाही. प्रत्येक गोष्टीचा स्वाद घ्या, त्याचा आनंद घ्या, त्याची चव अनुभवा आणि मग त्याबद्दल चांगला स्वयंपाक झाल्याबद्दल, स्वयंपाक केल्याबद्दल स्वयंपाकिणीचे, घरातल्या गृहिणीचे आभार माना, तिचं कौतुक करा. तर त्या जेवणाचा खरा मनापासून आनंद मिळू शकतो. खरं म्हणजे आपल्याला एक वरदान मिळाले. आपण भूतकाळाबद्दल विचार करू शकतो, भविष्यकाळाबद्दल पण विचार करू शकतो आणि वर्तमान काळाबद्दल विचार करतो. पण खूपदा होतं काय, जुन्या आठवणी, त्याच्यातले अपमान, त्याच्यातल्या चुकीच्या झालेल्या गोष्टी, त्यामुळे आपल्याला झालेला त्रास, अशा गोष्टी आपण आठवत राहतो आणि आपलं आत्ताचं वर्तमान, आत्ताचा घेता येणारा आनंद सुद्धा आपण घालवून बसतो. किंवा कधी कधी आपण पुढे काय होणार या भविष्याची चिंता करत राहतो. खरं म्हणजे आपला वर्तमान काळ जर आनंदी झाला तर तो भविष्यकाळही चांगला करेल आणि भूतकाळाच्या आठवणी सुद्धा अधिक चांगल्या करणं शक्य आहे. त्यामुळे वर्तमान क्षणाचा आनंद घेणं हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यासाठी काय करायचं? तुम्ही जे काय करताय त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. त्या क्षणाशी प्रामाणिक राहून करत असलेल्या कृतीवर मन एकाग्र करायचं. त्या कृतीला संपूर्ण न्याय द्यायचा. आपण समजा सिनेमा बघतोय तर तो सिनेमाही मन लावून प्रत्येक फ्रेम त्याचं मनाशी तुमच्या ग्रहण करत, डोळ्यातून बघत, मनातून बघत ते आपलं चित्र बघणं, चित्रपट बघणं चालू राहिलं पाहिजे. या तंत्राचं नाव आहे माइंडफुलनेस. त्याच्यामुळे काय फायदा होतो तर आपली भावनिक बुद्धी ती विकसित होऊ शकते. अवधान अधिक काळ ठेवता येतं. पेशन्स हा खरं म्हणजे आत्ताचा खूप महत्त्वाचा भाग आहे जो आपण गमावत चाललेलो आहोत. अवधान अधिक काळ ठेवण्याचा आत्ता विचार करायचा झाला तर पूर्वी आपण मोठमोठे पाच अंकी नाटकं व्हायची, ती तीन अंकावर आली, दीर्घांक झालाय आता. आता दीर्घांकापेक्षाही छोट्या छोट्या एकांकिकांवरच भार होतोय, भर होतोय. तर आता कधी कधी पाच सात मिनिटाची स्किट्सच आपल्याला आवडायला लागले.
क्रिकेटमध्ये सुद्धा गोष्टी अशा लघु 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 होत चालल्या. आता सोशल मीडियावर तर अर्धा मिनिटाचे, एक मिनिटाचे शॉर्ट व्हिडिओज त्याचंच आकर्षण लोकांना वाटत आहे. शांतपणे विचार करायला लावणारं, विचार प्रवृत्त करणार, अधिक छान सकस असं काहीतरी एक पंधरा मिनिटं अर्धा तास बघूया असं मनातच येत नाही. तर त्यामुळे आपलं अवधान अधिक काळ ठेवता येणं, अधिक काळ लक्ष केंद्रित करता येणं याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अनावश्यक विचारामध्ये गुंतून राहणं असं माइंडफुलनेस असेल तर ते कमी व्हायला लागतं. आपलं आत्मभान, स्वतःबद्दलचं भान, स्वतःबद्दलची जाणीव, स्वतःबद्दलचं पॉझिटिव्ह चिंतन, स्वतःबद्दलचं नेमकं करेक्ट ॲनालिसिस हे आपलं व्हायला लागतं. आणि बेभान म्हणजे मनात आलं म्हणून इन्स्टिंक्टिव्ह अशा ज्या गोष्टी आपण करतो ते बेभान कृती करणं कमी होऊन जातं. आपलं संवाद कौशल्य एकमेकाशी अधिक चांगल्या तऱ्हेनं आपण संवाद करू शकतो. स्वचा स्वतः आहे तसा लवकर स्वीकार करता येतो आणि विचारांमध्ये लवचिकता असल्यामुळे आपल्यामध्ये बदल सुद्धा, सजग बदल, जाणीवपूर्वक केलेला बदल, चांगला बदल आपण निश्चित करू शकतो. चिंता आणि औदासीन्य याच्यावरती उपाय म्हणून सुद्धा हा माइंडफुलनेस हा प्रकार आपण करायला पाहिजे. तर तेव्हा आपल्याला दोन गोष्टी करायच्या. एक, स्वतःची प्रार्थना तयार करायची, ती नियमितपणे म्हणायची आहे आणि जे काही काम आपण करत असू त्याच्यावर माइंडफुलनेसचा प्रयोग करायचा आहे. नेहमी वर्तमानात जगायचं आहे. मागच्या भूतकाळाने आपल्याला डिस्टर्ब होऊ द्यायचं नाही किंवा पुढच्या भविष्याची चिंताही करत बसायचं नाही. <laughs> तुम्ही म्हणाल अवघड आहे हे सगळं. अवघड आहे पण अशक्य नाही. अहो कुणाला मन कळलंय आहे की नाही? मन मनास उमगत नाही, मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा, आधार कसा शोधावा, मन मनास उमगत नाही. <laughs> मला माहिती आहे तुम्ही असंच म्हणत असणार, मनाला कळून घेणं, समजून घेणं अवघड आहे.
नाही, पण प्रार्थना आणि माइंडफुलनेस ह्या दोन युक्त्या वापरून आपण आपलं मन ताब्यात कसं ठेवता येईल याचा विचार करूया. तुम्हाला अशा तऱ्हेनं आपलं मानसिकआरोग्य सुधारण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अधिक समृद्ध करण्यासाठी, अधिक आनंददायी करण्यासाठी, अधिक समाधानी करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हो, आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, किती आवडला, तुम्ही प्रार्थना तयार केली का, तुम्ही माइंडफुलनेस प्रॅक्टिस करायला सुरुवात केली का, हे सगळं खाली लिहून पाठवा. इतरांनाही तुमच्यापासून प्रेरणा मिळेल. खूप खूप धन्यवाद.